पुण्यात 21 वर्षांच्या एका इव्हेंट मॅनेजमेंट करणाऱ्या मुलीचा gang rape झाला. ती मुलगी इथे बाहेरून आली होती, शिकत होती पुण्यामध्ये. तिच्यासोबत तिचा CA pursue करणारा मित्र होता आणि या दोघंजण रात्री इथे आलेले होते. ज्या स्पॉटवर मी आत्ता उभा आहे बोपदेव घाटाच्या वरती, तिथे ते दोघंजण रात्री आलेले होते. साधारण 11 साडेअकराला ते आले आणि त्यानंतर 12च्या दरम्यान आणखी तिघंजण इथे आले आणि त्यानंतर हा संपूर्ण तिच्यावरती अत्याचार झाल्याचं समोर आलं. या स्पॉटवरती मी आता संध्याकाळी आलोय. आता 4 वाजता मी हा व्हिडिओ शूट करतोय. घटना होऊन आत्ता थोड्या वेळाने, म्हणजे काल सकाळी 5 वाजता घटना ही पोलिसांकडे रिपोर्ट झाली. प्रकार घडला रात्री 12 साडेबाराच्या 12 ते 1च्या दरम्यान. त्यानंतर आत्ता आणखी एका तासाने, म्हणजे व्हिडिओ रेकॉर्ड करतो त्यानंतर 36 तास या घटनेला कंप्लीट होतील. पोलिसांना काय सापडलं आत्तापर्यंत? काहीच नाही सापडलं. किमान 25 ते 30 जणांना आत्तापर्यंत डिटेन. पण मी आत्ता संध्याकाळी 4 वाजता इथे पुण्या येण्याचं कारण सांगतो. थोडं कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो पुढे म्हणून. या घटनेला 36 तास अजून उलटलेले नाहीयेत आणि या स्पॉटवरती पुन्हा एकदा आपण बघतोय कोपऱ्यात एक आणि तुम्हाला कपल उभा असलेलं दिसेल, ते टाइम स्पेंड करतायत. त्याच्या पलीकडे आणखी एक 4 मुलांचा परत एकदा तुम्हाला कोपऱ्यात आणखी पुढे गेल्यानंतर घोळका दिसेल. हे उभे आहेत. या स्पॉटवरचं हे संध्याकाळी 4 वाजताचं चित्र आहे. आता विचार करा, घटनेला अजून 36 तास उलटलेले नाहीयेत. वारंवार मी एक गोष्ट सांगायचा प्रयत्न करत होतो कालपासून की जिथं हे सगळा प्रकार घडला, जिथे मुलं आता इथे उभी आहेत रात्री 1 ते 12 दरम्यान, तिथून 100 अंतरावरती, म्हणजे तुम्हाला आता झूम करून थोडंफार दाखवलं असेल, हे पोलीस मदत केंद्र आहे. इथं दिसत असेल तुम्हाला 100 मीटरवरती हे पोलिसांचं मदत केंद्र आहे, ज्याचा दरवाजा थोडासा उघडा आहे आणि आतमध्ये आता कुणीच नाहीये. पोलिसांना विचारलं आम्ही तर त्यांचं असं म्हणणं होतं की साधारण पेट्रोलिंग असतं किंवा काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, वारी आली किंवा खूप गर्दी असेल किंवा काही, त्यावेळी पोलीस इथे येतात आणि ॲज अ शेल्टर म्हणून त्या सगळ्याचा वापर केला जातो. त्याच्या पलीकडे खाली इथे हे बॅरिकेटिंग केलेलं दिसतं तुम्हाला. बघा आता की दोऱ्या लावल्यात आणि इथे येऊ नका कदाचित असं पोलिसांना म्हणायचं असेल. पण हे सगळं झाल्यानंतर सुद्धा या स्पॉटवरती आत्ता कुणीही पोलीस अधिकारी किंवा एकही शिपाई किंवा पेट्रोलिंगची गाडी मला दिसत नाही. मी गेल्या अर्धा तास या स्पॉटवरती उभा आहे, वेगवेगळ्या ठिकाणी बघतो नक्की काय चाललंय ते. हा सिरियसनेस आहे ना, हा याच्यासाठी, आणि हा व्हिडिओ मी परत रेकॉर्ड करायला पूर्ण इथे याच्यासाठी आलो की कदाचित इथे येणाऱ्यांना काय घडतंय काय नाही घडतंय हे माहीत नसावं, पण पोलीस प्रशासन आता 36 तास या घटनेला उलटत आले, ते काय नक्की करतंय हा प्रश्न मला वारंवार उपस्थित करावा लागतो. वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी मी 2 दिवस झाले बोलतोय. आहे काय प्रॉब्लेम की ज्या ठिकाणी आम्ही आता उभे आहे त्या ठिकाणी अगदी अगदी तुटक रेंज आहे, किंवा काही ठिकाणी गेले की रेंज येते आणि काही ठिकाणी गेले की कोणत्याच, माझ्याकडे वेगवेगळे ह्याचे 3 सिम कार्ड आहेत, कॅमेरामॅनचं आणखी वेगळे सिम कार्ड आहे, पण कोणत्याच याला रेंज येत नाही. काही ठिकाणी तुम्ही गेला की थोडीफार रेंज येते. आता रात्री 12 आणि 1 वाजताचं इथलं चित्र काय असेल आणि ती किती भयानक परिस्थिती असेल याचा विचार करा. हा बोपदेव घाटाचा खालचा रस्ता आहे पूर्ण. इथून तुम्हाला मागे सगळं पूर्णतः पसरलेलं Pune शहर दिसत असेल. तिथून हा घाट असा वरती येतो आणि बरेच लोक म्हणजे घाटामध्ये बाजूला हे असं एक आपण म्हणू की एक प्लेन एरिया, एक पठाराचा एरिया आहे, त्यामुळे इथे बरेच लोक येताना दिसतात. आता एक सोपी गोष्ट होती बघा, पोलीस इथे असतील नसतील, पेट्रोलिंगला माणसं नसतील किंवा कदाचित शिफ्ट बदलत असतील, किंवा आपण असं धरून चालू की तिथे त्या पोलीस स्टेशनची, कोंढवा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे सगळं येतंय, तर त्यांच्याकडे कदाचित मनुष्यबळ कमी असेल, पण साधे CCTV सुद्धा या इथं अजून बसवलेले दिसत नाहीयेत. किमान 2 CCTV वेगवेगळ्या अँगलने बसवले तर मुख्य जो यायचा या पठाराकडे रस्ता आहे जिथं आता बॅरिगेटिंग केलंय पोलिसांनी, तर तिथून किमान कोण एंटर करतंय हे तरी कळू शकलं असतं. बरं, मी हा पुन्हा शूट करण्याचं आणि इतकं तळमळीने सांगण्याचं कारण काय तुम्ही समजून घ्या. 2 दिवस आधी इथे सेम अशाच पद्धतीची घटना घडली. कार घेऊन एक जण आला, त्याने संबंधित मुलीला थेट गाडीमध्ये बसवलं, तो खाली तिकडे खडी मशीन चौकापर्यंत वगैरे गेला आणि ती मॉलेस्टेशनची केस होती. त्या 2च दिवसानंतर, म्हणजे एक केस ऑलरेडी घडल्यानंतर अगदी मोजून 2 दिवसानंतर हा संपूर्ण प्रकार काल सगळा घडला आहे. आणि जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्यावेळी मी तुम्हाला म्हटलं की आता 5 वाजतील आणि 5 वाजता 36 तास या घटनेला पूर्ण होतील. पोलिसांना अजून एकही लीड मिळालेली नाही किंवा या सगळ्या घटनेमधलं पोलिसांना ज्या बेसिक इन्फॉर्मेशन मिळणं अपेक्षित होतं त्यातली पोलिसांना सुद्धा या सगळ्यातली काहीच आणि कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी होत आहेत, आत्ता घडतं काय, या सगळ्याचा विचार केला पाहिजे. आणि पोलीस प्रशासन सुद्धा तेवढंच जबाबदार आहे. हे सगळं घडल्यानंतर सुद्धा फक्त बॅरिकेटिंग करून पोलीस जर निघून गेले असतील तर अशा पद्धतीने काही गोष्टी चालणार नाहीत. त्यामुळे पुण्याचे पोलीस असतील, मला त्यांनाही प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही आता इन्व्हेस्टिगेट करत असाल प्रकरण सगळं ठीक आहे, 36 तास उलटले, तुम्ही पूर्ण या केसवरती काम करताय, हरकत नाही, तुमचं काम असेल तर तुम्ही केलं पाहिजे. पण त्यानंतर इथे पुन्हा अशा घटना घडू नयेत या संदर्भात तुम्ही इन्स्टंट काही मेजर्स घ्यायला सुरुवात केली का? मला ते बॅरिगेट दिसतंय, त्याची तुटलेली दोरी पण दिसते आणि त्याच्या व्यतिरिक्त काही झालेलं अजून दिसत नाही. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, थेट पुण्यावरून.